नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. या बातमीचे प्रायोजक आहेत तुलसी ज्वेलर्स, कामोठे येथील आपल्या मनपसंत सोन्याच्या दागिन्यांचे भव्य शोरूम.
कामोठेमधील सेक्टर आठ येथील महिलांचा मुख्यमंत्र्यांना प्रश्न. आम्ही तुमची लाडकी बहीण नाही का? आम्हाला पंधराशे रुपये नको, पण या दारूच्या दुकानाच्या त्रासातून मुक्त करा.
कामोठे सेक्टर आठ येथील हरिओम निवास या इमारतीत सावित्री रेस्टॉरंट आणि बार हे दारू विक्रीचे दुकान आहे. हे दारूचे दुकान रहिवाशी क्षेत्रात असल्यामुळे आजूबाजूच्या रहिवाशांना आणि महिलांना त्रास होत आहे. जवळच पिठाची गिरणी असल्यामुळे अनेक महिला त्या गिरणीत येत असतात, तेव्हा दारू विकत घेणारे आणि दारू प्यायलेले गिऱ्हाईक महिलेकडे अश्लील नजरेने पाहत असतात किंवा वाईट कमेंट करत असतात. तसेच दारू पिऊन येणारे ग्राहक आपापसात मोठ्या मोठ्याने भांडत असतात, त्यामुळे आजूबाजूच्या रहिवाशांना नाहक त्रास होतो. तसेच काही दारुडे दुकानातून दारू विकत घेऊन समोरील मैदानात विरंगुळा केंद्र बनवले आहे, त्यात दारू पीत बसतात व आपापसामध्ये एकमेकांना शिव्या देत बसतात व भांडण करत असतात. त्यामुळेही आजूबाजूच्या महिलांना, लोकांना त्रास होतो. याबद्दल अनेक वेळा चिंतित आहेत. या परिसरातील महिलांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना यांना पण याबद्दल तक्रारीचे पत्र लिहिले होते. तसेच संबंधित विभागाकडे तक्रार केली होती, तरीही या दुकानावर काहीही कारवाई झाली नाही. म्हणून या परिसरातील महिलांनी मुख्यमंत्र्यांना प्रश्न केला आहे की आम्ही तुमची लाडकी बहीण नाही का? आम्हाला पंधराशे रुपये नको, पण या दारूच्या दुकानांच्या त्रासातून मुक्त करा.
प्रीती मोहिते, हरिओम निवासमध्ये राहते.
कुठे राहता आपण? ओके.
आमच्या खालीच शॉप आहे, वाईन शॉप होतं. पहिले छोटं वाईन शॉप होतं, आता ते त्यांनी मोठं केलं आणि तिथे त्यांनी एक बार प्रकारे करून ठेवलं. आणि त्याच्यामुळे कसा जो फुटपाथपर्यंत जो रस्ता असतो तो पुरा त्यांनी झाकून घेतला होता. आणि येण्या जाण्यासाठी मध्ये आपला चकी, पिठाची चकी आहे, गिरणी आहे, बाजूला एक छोटंसं शॉप आहे. तर काय होतं माहिती, त्यांनी काय केलं की दोन्हीच्या मध्ये त्यांनी चकी असल्यामुळे इकडे पान शॉप म्हणजे पानबिडी वगैरे विकणारा आणि इकडे वाईन शॉप. डेली त्यांचे रात्र बेरात्र सकाळी सात वाजल्यापासून ते शॉप ओपन असतं ना, ते तेव्हापासून त्यांचा धिंगाणा चालू असतो. म्हणजे शिव्या गाळी, दारू पिणं, इव्हन हे जे ग्राउंड बांधलंय ह्या ग्राउंडमध्ये बसून एकमेकांना शिव्यागाळी करणं, बाटल्या इथेच फोडणं, मुलांना का खेळण्यासाठी ग्राउंड आहे तिथे काचा वगैरे लागतात मुलांना. मागे तर एकमेकांच्या एकावर एकमेकांच्या अंगावर बसून बाईक उलटीच पालटी करून आम्हाला भीती वाटली की बाईकचा स्फोट होतोय की काय. त्यांनी बाईक तो उलटी पालटी करत होता, एवढी मारामारी झाली की त्या बाईकवर राग करतात. हा तुझ्यामुळे तिथे बाजूला इलेक्ट्रिक पोल आहे, तो तो जर पोल स्फोट झाला तर पोलचा स्फोट झाला आणि आम्ही आमची बिल्डिंग नाही, भरपूर जणांना तो प्रॉब्लेम लॉस झाला होता. आज लेडीज जेव्हा गिरणीमध्ये जातात, पिठाच्या गिरणीच्या इथे, तर हे लोक बघताना असे बघतात की जसं कधी लेडीज बघितली नाहीये. आणि साईडला ही ताई आहे बाजूला, ती एकदा गेली तर तिच्या तिने विचार बोलले सर साईड द्या, तर ती म्हणतो म्हणतो की तुला जागा आहे ना बाजूला, जा ना.
अरे याचा अर्थ काय? आम्ही काय जायचं नाही का तिथून? म्हणजे पिऊन तुम्ही कसंही बोलणार, कसंही सहन करणार आम्ही.
बार आहे तुमच्या सोसायटीमध्ये आहे का?
हे बार आमच्या सोसायटीमध्ये आहे.
बरं, कधीपासून आहे हा बार?
हे बार मला वाटतं का दोन हजार आठच्या अगोदरपासूनच आहे.
आमची तक्रार दुकानाबद्दल आहे, दुकानाच्या मालकाबद्दल आहे की दुकानात येणारे ग्राहक आहेत त्यांच्याबद्दल आहे?
आमच्या दुकानच्या मालकाबद्दल पण आहे, दुकानाबद्दल पण आहे आणि ग्राहकांबद्दल पण आहे.
मग याबद्दल आपण कुठे कुठे तक्रार केली आणि त्याचं काय झालं?
आम्ही स्थानिक police station, A C P, D C P, C P साहेब, आयुक्त साहेब, पनवेल महानगरपालिकेचे आणि मुख्यमंत्री साहेब यांना देखील आम्ही लेखी तक्रार केलेली आहे.
कधी दिली?
गेली दहा पंधरा दिवस झाला आम्ही हे हेच काम करत आहोत.
आम्ही हेच काम करतो.
मग याच्यावर काय कोणाचा रिस्पॉन्स आला का? कोणाचे काय?
हा, पोलिसांनी रिस्पॉन्स हे दिलेला आहे की आम्ही तुम्ही एकशे बारा वरती कॉल करत जावा, आम्ही तुम्हाला आम्ही तात्काळ मदत करू म्हणून.
तात्काळ मदत होतो. आणि महापालिकावाले आले होते, त्यांनी फक्त पुढचे शेड हलवले.
हा, पुढचे हा आणि जे त्यांनी वाईन शॉपच्या समोर जी जागा घे जागा वाढवलेली आहे त्याच्या ती आम्ही काही दिवसानंतर ती आम्ही तो तोडू बरं आणि ते वाईन शॉप जे आहे ते वाईन शॉप वाईन शॉपच्या ह्याच्यातच राहील असं सांगितलेलं.
बरं, आता तुमचं म्हणणं काय आहे दुकानाबद्दल?
आम्हाला इथे नको आहे, वाईन शॉपच नको आहे आम्हाला.
आम्हाला हे वाईन शॉपच नको आहे, आणि त्याने स्थलांतर करावं. जर त्याचं लायसन आहे तर त्याने स्थलांतर करावं. आणि दुसरे गिराईक आहेत ना, हे आमच्या समोरच लघवी करतात.
हा,
माझी गॅलरी आहे इथे समोरच, समोरच लघवी करतात, समोरच बसतात, समोरच दारू पितात. आणि जेव्हा पण आम्ही बोलतो ना, ज्या जे वाईन शॉप चालवतोय ना त्यांना सांगितलं ना, ते लोक तेवढ्या पुरतं ओरडतात आणि गप्प बसतात.
वाईन शॉप आहे.
पुन्हा हाच हाच चालू असतो.
तर आपण कामोठे सेक्टर आठ येथे आपलं सावित्री बार अँड रेस्टॉरंटचं हॉटेल आहे. त्यामुळे अनेक आजूबाजूच्या रहिवाशांना त्रास होतो, विशेष करून महिलांना त्रास होतो, अशा त्यांच्या तक्रारी आहेत. याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
सन्मान्य जागीर साहेब, जागीरदार साहेब, तुम्ही माझे मित्र आहात, हे सगळ्यांना माहीतच आहे आणि काही लोक जाणून बुजून तुमच्याकडे तक्रारी करतात. सांगायचा प्रश्न म्हणजे दोन हजार सात पासून हरिओम निवास प्लॉट नंबर चौदा सेक्टर आठ या ठिकाणी माझं beer shop Savitri beer and wine शॉपच्या नावाने चालू आहे. त्यानंतर त्या बिअर शॉपचं रूपांतर मी दोन हजार दहाला बार अँड रेस्टॉरंटमध्ये केलं. दोन हजार दहा आणि आज चालू आहे दोन हजार चोवीस, म्हणजे मागील जवळपास पंधरा एक वर्षापासून तो बार तिथेच चालू आहे, सुरळीत चालू आहे. काही सुरुवातीचे काही दिवस मी स्वतः तो चालवायचा, पण मी आता शैक्षणिक क्षेत्रामध्ये असल्यामुळे मी ते तो बारचा व्यवसाय मी सध्या करत नाही आहे, मी ते रेंटवर दिलेला आहे. आणि हा जो बार चालू आहे मी दोन हजार चौदापासून शासनाने घालून दिलेल्या अटी नियमानुसार चालवत आहे. शासनाने दिलेली फी त्या टायमाला आम्हाला सव्वा लाख रुपये भरावे लागायचे. आज रोजी मी ती जवळपास सहा लाख रुपये वार्षिक फी, जवळपास सहा लाख रुपयाच्या आसपास वार्षिक फी आहे. म्हणजे रोजचे दोन हजार रुपये एक दिवस बार चालू करण्याचे दोन हजार रुपये शासनाला भरावे लागतात. इतकं आम्ही खर्च करून तो बार चालू केलेला असतो. एखाद्या माणसाच्या त्या बारमुळे माझ्या दुकानामध्ये जे आठ दहा लोक आहेत त्यांची रोजीरोटी, त्यांचं घर चाललेलं असतं. त्रास होतोय मान्य आहे, यामध्ये मी म्हण म्हणत नाहीये. तिथले काही दारू पिणारे लोक थोडंसं महिलांना त्रास देत असतील, मी अजिबात नाकारत नाही. मी एक लोकप्रतिनिधी आहे, महिलांचे तिथल्या समस्यांची मला पूर्णपणे जाणीव आहे. पण जे जे शक्य आहे, जे जे शक्य आहे त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही प्रयत्न करतो की तिथल्या समस्या सोडवण्यासाठी. मी स्वतः माझं स्वतःचं घर पहिल्या माळ्यावरती आहे. सुरुवातीला मी कामोठ्यामध्ये माझं घर घेतलं, नंतर खाली दुकानं घेतली, नंतर दुकानं घेतली आणि नंतर बार केला. तर मी राहतो, मलाही तिथली परिस्थिती जाण आहे, खूप गरिबीतून मी पण वरती आलेलो आहे. हेच धंदा करून आज मी जे काय आहे ना, ह्या सगळ्या छोट्या मोठे धंदा करूनच आलेलो आहे. आणि जर का एखादा मराठी माणूस चांगला व्यवसाय करत असेल, नियमानुसार करत असेल, मी काय कुठल्या गावचा गुत्ता चालवत नाहीये, शासनाने लिहिलेल्या नियमानुसार चालवतोय. त्या नियमामध्ये काही चुकी असेल तर तुम्ही मला बोलू शकता, मी त्वरित बंद करतो. आणि आजपर्यंत तुम्हाला सांगण्याचा उद्देश जागेचा हे आहे, कामोठ्यामध्ये जवळजवळपास पस्तीस ते चाळीस बिअर शॉप आहेत, दहा ते पंधरा बार अँड रेस्टॉरंट आहेत, आठ ते दहा वाईन शॉप आहेत. हे सगळे जे आहेत ना ते लोकवस्तीमध्येच आहेत. एकही मला बार दाखवा की जो लोकवस्तीमध्ये नाही असं. आणि शंभर टक्के दारूमुळे लोकांना त्रास होतो यामध्ये माझं दुमतच नाहीये. आम्ही प्रयत्न करतोय, जिथं लोक मैदानामध्ये जाऊन दारू पितो तिथं बोर्ड लावलेला आहे. वारंवार आम्ही लोकांना इन्स्ट्रक्शन देतो की ते हे नाही, माझ्या बिल्डिंगच्या समोर, गेट समोर बाकीच्या गोष्टी करायच्या नाहीत, यायचं नाही, बाटली घेऊन लगेच निघून जायचं किंवा तिथं पिल्यानंतर इथं जवळपास थांबायचं नाही, या सगळ्या गोष्टी आम्ही इन्स्ट्रक्शन घेतो. तरीही काही विघ्नसंतोषी लोक काही तिथे उपद्व्याप वाढवतात. त्याला तुम्हीच सांगा, एक व्यापारी म्हणून आम्ही काय केलं पाहिजे? रोज तिथे जाऊन त्यांच्याशी भांडणं करणं हे तर आमचं काम नाहीये. आम्ही वारंवार पोलिसांना तक्रार देतो किंवा कोण दारू पिणारे येलं की पोलिसांना फोन करून त्वरित बोलवून घेतो. पण तुम्ही जर का म्हणत असाल महिलांच्या तक्रारीमुळे दुकानच बंद करणं आणि जे लोक त्या बारच्या जीवावरती जगतायत, रोजीरोटी त्यांची चालू आहे, त्यांना जर का तुम्ही देशोधडीला लावणार असाल तुमच्या दोन चार लोकांना त्रास होण्यासाठी, तर हे पण कितपत योग्य आहे हा तुम्हीही विचार करा ना. त्या बारमध्ये माझ्याकडे पाच लोक कामाला आहेत, त्यांची बायका, मुलं, त्यांचं शिक्षण त्या धंद्यावरती होतं. उद्या ते बंद झाल्यानंतर किंवा मला दोन पैसे त्याच्यातून भेटतात, ते बंद झालं तर मला कोण देणार आहे का? या ज्या महिला मला ज्या बोलतात की तुम्ही बार बंद करा, सगळं सूक्ष्ममुक्षच करायचं आहे, याच्यामुळे ज्यांचे रोजगार उठणार आहेत त्या लोकांचं त्यांनी काय करायचं? त्यांना ते नोकऱ्या देणार आहात का आहेत का? समस्येवर बोला ना, समस्या काय आहे त्याच्यावरती आपण मार्ग काढू. नक्कीच मला माहिती आहे तिथं त्रास होतो लोकांना, आणि तो मी आता मी दोन महिन्यामध्ये आता मी तिथे येणारच आहे, तिथेच बाजूला ऑफिसच चालू करणार आहे. तिथला कसा त्रास कमी होणार नाही, लोकांची मिटिंग घेऊन, महिलांची मिटिंग घेऊन त्रास कमी करण्याचा मी स्वतः प्रयत्न करीन. मी सगळ्यांना आश्वासित करतो, सगळ्या महिलांना आश्वासित करतो, कमीत कमी त्रास, शंभर टक्के त्रास होणारच नाही असं माझं मत नाही. किंवा दारूचं दुकान असतं तर तिथे त्रास होतो, स्वाभाविक आहे, पण जेवढा कमीत कमी त्रास होईल ना याचा मी प्रयत्न करेन. मी तिथं सुद्धा दोन तीन महिने आता बसणार आहे. माझ्या सर्व महिलांना नम्र विनंती आहे की मी पण तुमच्या भावासारखा आहे, तिथला रहिवासी आहे, तिथला मी पहिला लोकप्रतिनिधी म्हणून आहे. तिथल्याच वॉर्डमध्ये आम्ही, माझी वहिनी तिथे नगरसेविका आहे. मला माझ्या वॉर्डच्या लोकांना त्रास होईल असं मला कधीही वाटणार नाही.
पण महिलांचा असा आरोप आहे की तुमचे येणारे कस्टमर महिलांकडे वा वाईट नजरेने बघतात, अश्लील कमेंट करतात, त्यामुळे व- महिला वैतागलेल्या आहेत, म्हणून त्या सांगतात की बार बंद करा.
नक्की मी मी त्यांच्या मी अगदी तुमचं बरोबर आहे, अगदी तुमचं जागीरदार साहेब अगदी तुमचं बरोबर आहे.
तर यावर तुमचं काय म्हणणं आहे?
दारू पिणारा व्यक्ती हा असं करतच असेल, मी नाही बोलतच नाही की करत नसतील असं. त्यांच्यावरती जाब कसा द्यायचा, त्यांच्यावरती वचक कसा ठेवायचा याचा आपण शंभर टक्के प्रयत्न करू. वारंवार महिलांनी सुद्धा तिथं लगेच निदर्शनास आणून दिलं किंवा जिथं जो बोलेल त्याच्या थोबाड तिथल्या तिथं फोडलं तर बाकी जबाबदारी घ्यायला मी तिथं तयार आहे. आम्ही कधीही कुठल्या बारा, तुम्हाला असं वाटतं का की जाणून बुजून दुकानातली मुलं असं कस्टमरला सांगत असलं की ह्या गोष्टी करा? आमचं नाही आहे रोष, उलट मला वाटतं की बाबा पण व्यवसाय बंद करणं, बरं तोही दोन हजार दहा पासून सुरू असणारा व्यवसाय बंद करणं कसं शक्य आहे? काल तो सुरू झालाय का तो बार? ज्या वेळेला आजूबाजूला बिल्डिंगही नव्हत्या, माझ्या बाजूच्या बिल्डिंगही नव्हत्या, तेव्हा दोन हजार सातला जेव्हा ओसी आली तेव्हापासून ते दारूचं बिअर शॉपचं दुकान आणि बारचं दुकान चालू आहे. मालकी हक्काच्या प्रॉपर्टीमध्ये घेतलेलं आहे. तर माझ्या सर्वांना एकच म्हणून सगळ्या गोष्टी बघा, धंदा असतो, तुमच्याही मिस्टर कुठेतरी कंपनीवरती कामावर जातात, दादा भाऊ बहीण सगळीकडे कामावर जातात, सगळ्यांनी जर का अशा गोष्टीचा जर का विचार केले तर मग सगळे बेरोजगारच होऊन जातील ना. आणि शासनाने पण जे लायसन्स दिलेलं आहे ते काहीतरी विचार करून रोजगाराच्या ह्याच्यावर दिलेलं आहे. नक्की जो त्रास होतोय ह्याला मी शंभर टक्के तुमचा मी स्वीकारतोय की बाबा ह्या दुकानामुळे त्रास होतोय तर शंभर टक्के होतोय, येणाऱ्या महिलांना त्रास होतोय, चक्कीवरती येणाऱ्या महिलांना त्रास होतोय, रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांना त्रास होतोय, तो कमी करण्याचा प्रयत्न आपण करू. पण त्याच्यामुळे एखाद्याचं घर उद्ध्वस्त होईल अशा कोणीही हात जोडून विनंती करतो, असं कोणीही कोणी हे घेऊ नका. काही लोक आपल्या राजकारणासाठी, आमचे विरोधक, आम्ही राजकारणामध्ये आमचे विरोधक, त्यांना फक्त चान्सेस पाहिजे, चार महिला भेटल्या की त्यांना ऑप्शन भेटतो, चला यांना यांच्या विरोधात जा म्हणजे आमचं हे होईल. तर असं करू नका, सहानुभूतीपूर्वक सर्वांचा विचार करा. दोन हजार दहा पासून आता पण तेवढा त्रास होत नव्हता, आता अचानक कसा त्रास व्हायला लागला?
लोकांचा असा आक्षेप आक्षेप आहे की आपण आपल्या हॉटेलला म्हणजे बारला सावित्रीबाई फुलेंचं नाव दिलं, त्यामुळे खूप लोक नाराज आहेत. याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
जागीर, मी तुमचा अत्यंत आभार आहे की तुम्ही मला हा प्रश्न विचारला आणि मला सांगायला खरंच आनंद वाटतोय. सावित्री हे जसं सावित्रीबाईंचं फुलेंचं नाव आहे तसंच माझ्या आईचं सुद्धा नाव सावित्री गुलाब तुपे हे नाव आहे. माझी आई दोन हजार तीन ला वारली आणि त्यावेळी मी वीस वर्षाचा होतो, नुकताच धंदा पाणी करत होतो. मग एखाद्या धंद्याची सुरुवात करताना एक चांगला नावाने करावी आणि मला माझ्या आईशिवाय या जगामध्ये दुसरं कोणी प्रिय नाही आहे, म्हणून मी आईच्या नावाने सगळे सुरुवात केली धंद्याची. जो पण धंदा केला त्याच्यामध्ये मला यशस्वी लाभलं. सुरुवात मी सावित्री किराणा अँड प्रोव्हिजन स्टोअरने सुरुवात केली. नंतर रेशन दुकान सावित्री प्रोव्हिजन स्टोअरने चालू केलं. एस टी डी बूथ चालू केला, सावित्रीच्या नावाने केलं. सावित्री ज्वेलर्स चालू केलं, सावित्रीच्या नावाने चालू केलं, म्हणजे माझ्या आईच्या नावाने चालू केलं. कामोठ्यात आलो. कामोठ्यामध्ये मी घर घेतलं. घर घेतल्यानंतर दुकान घेतलं होतं खाली, आतमध्ये होतं दुकान. तेव्हा प्रश्न असा पडला होता, बिअर शॉप पण टाकायचं कारण तुम्हाला सांगतो की तिथे धंदा काय करणार, आतमध्ये होतं दुकान तर घेतलं पण व्यवसाय होत नव्हता. शंभर रुपयाचा दोनशे रुपयाचा धंदा व्हायचा. आणि तेव्हा शासनाने जाहिरात काढली होती दोन हजार पाचला की बाबा बिअर शॉप देण्याचं, तेव्हाच नुकतीच चालू केली होती दोन हजार पाच पासून. तेव्हा रीतसर शासनाकडे अर्ज करून बिअर शॉपचे लिगली पैसे भरून आम्ही ते बिअर शॉपचं लायसन्स दोन हजार सातला घेतलं होतं. आणि मग त्या एखाद्या धंद्याची सुरुवात छान करावं म्हणून माझ्या आईचं नाव सावित्री आहे, सावित्री म्हणून आईच्या नावाने Savitri beer and wine shop असं सुरू केलं होतं. शासनाने दिलेल्या लायसन्सनुसार मी इलिगल धंदे करत नाही, सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, लिगली करतोय. बिअर शॉप, बार हे माझे जे लायसन्स आहेत ते बिअर सगळे आईच्या नावाने आहेत आणि लिगल लायसन्स आहेत. आता मी सध्या त्या धंद्यामध्ये नाही आहे, मी बघत नाही तिकडे काय, मी ते सगळ्यांना दुसऱ्यांना हँडओव्हर केलेलं आहे. पण हे लायसन्स माझ्या नावाने आहे, त्यामुळे मी त्याचा मालक आहे. आता मी शैक्षणिक क्षेत्रात आहे. सावित्री गुलाब तुपे इंटरनॅशनल स्कूलच्या नावाने कामोठे, करंजाडे, तक्का, डोंबा या ठिकाणी माझ्या पाच ब्रांचेस चालू आहेत. मी माझ्या आईच्या नावाने असलेल्या शाळेमध्ये बरेचशा मो लोकांना मोफत शिकवतो. जवळपास माझ्याकडे आता हजार एक मुलं आहेत. हजार मुलामध्ये शंभर लोकांच्या मी फीज अतिशय कमी याच्यामध्ये आणि कितीतरी मुलांना मी फुकट शिकवत आहे. गरीब मुलांना ज्याची शिकवण्याची ऐपत नाही अशा लोकांना सुद्धा आम्ही फुकट शिकवतो आमच्या शाळेमध्ये. मी आपणा सगळ्यांच्या माध्यमातून सांगतोय, खरंच ज्यांची फीज भरायची किंवा शिकण्याची आवड असेल आणि सीबीएसई माध्यमातून शिकायचं असेल आणि एखादा हुशार विद्यार्थी असेल तर माझ्याकडे घेऊन या, त्याला पूर्ण शिक्षणाची जबाबदारी माझी आहे. जसे वाईट कामं सांगतात तसंच आमची जी चांगली कामं आहेत तीही लोकांना सांगा. गेल्या तीन वर्षापूर्वी आम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये आलो आणि तीन वर्षामध्ये आमचं एका मुलावरून डायरेक्ट हजार मुलांपर्यंत भर गेलेली आहे. आमची स्वतःची एक शाळेची बिल्डिंग आहे, आमच्या बाकीच्या बिल्डिंग आहेत. आता आम्ही मोठा प्लॉट घेतलेला आहे दोन एकरचा. काही दिवसामध्ये आम्ही मोठ्या प्लॉटमध्ये जाणार आहोत. शैक्षणिक क्षेत्रामध्ये आम्ही खूप आता या वर्षी आम्ही ज्युनियर कॉलेज चालू केलेलं आहे. ज्युनियर कॉलेजला कोणाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्यांनी आमच्याकडे यावं. ज्या चांगल्या गोष्टी आम्ही समाजासाठी करू शकतो ते नक्कीच करतोय आणि शंभर टक्के करत राहणार आहोत. पण एखाद्या गोष्ट आम्ही लिगली लायसन्स घेऊन जर का करत असेल तर त्याला विरोध म्हणून विरोध करू नका. माझ्या सर्वांना, तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे, विरोधाला विरोध म्हणून करू नका. आमच्या विरोधकांना विनाकारण बळ देऊ नका. जे काय करतोय ते रितसर करतोय आणि नक्की जो तुम्हाला त्रास होतोय तो मी पुढील काही दिवसामध्ये त्रास कमी करण्याचा प्रयत्न करीन शंभर टक्के. आणि जर का तरीही तुम्हाला वाटलं की सगळीकडे दारू बंद झाले, सगळ्यांची दुकानं बंद केली तर मलाही काही फरक पडत नाही, माझंही दुकान बंद करा. फक्त एकटा फक्त रमेश तुपेचं दुकान आहे म्हणून ते बंद करण्याच्या याच्यावरती येऊ नका. तुम्ही काढा जी आर पनवेल नगर महानगरपालिकेमध्ये सगळे दुकानं बंद झाले तर मी स्वखुशीने पहिलं माझ्या दुकानाला टाळा लागेल, हे मी आपणास आवर्जून सांगतोय.